तर तुम्हाला माहिती आहे नक्की हा महाराष्ट्र कोणाचा आहे? गुजरातींचा आहे, मारवाडींचा आहे, युपी बिहारवाल्यांचा, मराठ्यांचा आहे. मराठ्यांचा आहे खरं? <laughs> काय भाऊ, इथं मराठी लोकांना मोर्चा काढायला परवानगी नाही देत, मग आपला कसा झाला महाराष्ट्र? बाहेरून जे आलेत बिझनेस करायला त्या लोकांना परवानगी आहे, पण इकडे मराठी माणूस जो महाराष्ट्राचा आहे त्याला परवानगी नाही मोर्चा काढायला. एवढी घाणेरडी पॉलिटिक्स चालू आहे ना आपल्या महाराष्ट्रामध्ये. नुसतं मराठी माणसांना नुसतं असं गोल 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 फिरवतात आहे. शनिवारी मोर्चा होता तेव्हा आपल्या मराठी माणसांना कसं मारतात आहे, कसं गाडीमध्ये टाकतात आहे, तेव्हाचे काही थोडे फुटेज आहेत माझ्याकडे, ते आपण पाहूया.
मारवाडी लोकांना पकडलं नाही त्यांची रॅली होती तेव्हा. हा, आम्ही आता त्या मारवाडी लोकांच्या दुकानं बंद आहे ना, आता कायमस्वरूपी बंदच राहणार. त्यांना आता आम्ही इथे ठेवून देणार नाही. नाही, आम्हाला काय पकडताय तुम्ही? आम्ही मराठी, आम्ही जाणार नाही. नाही नाही जायचंच नाही आम्हाला.
बरोबर आहे,
नाही जायचं नाही आम्हाला.
तर मुंबई आमची आहे, मराठी भाषिक लोकांची. तर आम्ही कुठल्याही जातीविरुद्ध आम्ही अन्याय नाही करत आहे. पण मराठी मुंबईमध्ये राहून प्रत्येक व्यक्तीला मराठी भाषा आलीच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. म्हणून आम्ही आंदोलन केले.
आलीच पाहिजे.
मराठी लोकांना विरोध नाही करायचा. तुम्हाला कुणी इथे मराठी लोकांनी तुम्हाला विरोध नाही केले, पण मराठी लोकांना नाही बोलत असाल तर मराठी माणसं रस्त्यावर उतरून
तर मराठी आलीच पाहिजे, जबरदस्ती नाही, पण रिस्पेक्ट करा आमच्या लँग्वेजचा. महाराष्ट्रामध्ये येऊन जर तुम्ही बिझनेस करताय, राहताय इकडं भरपूर वर्षानुवर्ष, तर आमच्या लँग्वेजचा रिस्पेक्ट करा. आम्ही मराठी माणसं खूप प्रेमाला आहोत. मी जर असं कधी कोणाच्या घरी गेलो आणि मला तिथून असं हकललं गेलं ना, तर मी कधी परत तिकडं त्यांच्या घरी जाणारच नाही. तर तसंच जर तो बबलू बबलू अंकलचे जे कानाखाली मारली आणि त्याला बोललं गेलं की मराठी बोल, आणि एवढं जर दुसऱ्या स्टेटमध्ये मी कामाला गेलो, बिझनेस करायला गेलो आणि तिकडं जर माझी अशी इज्जत गेली ना, मी बाबा मग तो स्टेट सोडून देत आणि मी माझ्या स्टेटमध्ये येऊन कामधंदा करेन. मग तिकडं पण तर धंदाच करतोय ना, मग मी माझ्या स्टेटमध्ये जाऊन कामधंदा करेन. एवढं आपल्या तिकडे कोण येईल आणि आपल्याला कानाखाली वगैरे मारेल, एवढी आपली इज्जत काढतात, ते कशाला तिकडे राहायचं मग त्या स्टेटमध्ये? आपल्या स्टेटमध्ये जायचं मस्त आहे की बिझनेस वगैरे करायचं आणि शान आणि मान ताट अशी करून जगायचं. बघा या काकी काय बोलतात ते.
आतापर्यंत आम्ही भरपूर सहन केलं, भरपूर म्हणजे भरपूर सहन केलेलं आहे आणि शांत आहोत. पण मराठी माणसाला जेव्हा डिवचणार ना तेव्हा आम्ही सोडणार नाही. मला हे समजत नाहीये, एवढ्या कानफटत खाल्लं या माणसाने, किती निर्लज्ज आहे. जा ना मग इथून आमच्या राज्यातनं सोडून. का राहता तिकडे तुम्ही? का राहता? आम्ही तुमच्या राज्यातून एवढा निर्लज्जपणा केलेला नाहीये ना.
मारल्या ना आम्ही कानफटात? हो, मारल्या कानफटात नाही, आता त्याला कापणार आम्ही, कापणार आता आम्ही आणि आम्ही मागे हटणार नाही. मराठी माणसाच्या अस्मितेला, भाषेला आणि संस्कृतीला जर डिवचलं तर आम्ही सोडणार नाही. महाराष्ट्र आमचा आहे.
मोर्चाला परवानगी, पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे. या ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला आहे.
हा चुकीचा प्रकार आहे. जैन लोकांना तुम्ही जर मोर्चाला परमिशन दिली होती ना, मग आम्हाला का नाही? आमच्याच राज्यामध्ये आम्हाला सगळ्या बाबतीच्या चुका हे करतात का म्हणून? म्हणजे कुठेतरी आम्हाला डावखळलं जाते आहे. इकडे मराठी माणसाला इथे दुय्यम स्थान दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही आज इथे मोर्चा करणार म्हणजे करणार.
बघितले काकी काय बोलले? पहिला मारले, आता डायरेक्ट कापणार. आपल्याला कापायचं वगैरे काय नाही, फक्त एवढंच की आमची लँग्वेजची रिस्पेक्ट करा. मी तरी काय नाही बोलत, ही लोक तर बघा कशी बोलतात आहे, डायरेक्ट कापायची गोष्ट करतात आहे. फक्त मराठी लँग्वेजची रिस्पेक्ट करा मी बोलतो. ही लोक तर डायरेक्ट बोलतात की मराठी तुम्हाला आलीच पाहिजे. मग आता तुम्हाला खरंच आली पाहिजे मराठी, नाही तर मग तुम्हाला डायरेक्ट तुमच्यावर आहे. आता तुमच्या बिझनेसमुळे, तुमच्या टॅक्समुळे आमचं महाराष्ट्र चालतंय. मग हे बिझनेस तुम्ही तुमच्या राज्यामध्ये करा, तिथं जास्ती टॅक्स भरा, तुमचा स्टेट डेव्हलप करा. बघा काका काय बोलतात आता.
तुमच्या राज्यात जाऊन भरा ना टॅक्स. आमच्या राज्यात कुणी सांगितलं आम्हाला टॅक्स भरा म्हणून? तुम्ही तुमच्या राज्यात जाऊन टॅक्स भरा, तिकडे जाऊन उद्योगधंदे करा. आमच्या राज्यामध्ये काय येऊन तुम्ही आमच्या मराठी माणसाचे उद्योगधंदे तुम्ही घेता. चीड येण्यासारखं वक्तव्य एका महिला भगिनीचं पाहिलं की त्या महिला भगिनीच्या पद्धतीने अं, तिथं मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये ज्या पद्धतीने त्या बोलत होत्या की चार पाच दिन तक दुकाने बंद रखो, अगर दुकाने हम बंद रखेंगे तो ये लोग भूखे मर जाएंगे. अरे काय भाषा करताय तुम्ही? तुम्ही दुकानं बंद करा चार पाच दिवस नाही. माझा या राज्यातल्या सगळ्या परप्रांतीय लोकांना विनंती आहे की खरंच त्या भगिनीचं ऐका आणि चार पाच दिवस नाही, एक महिनाभर दुकानं बंद ठेवा. कोण उपाशी मरतंय ते बघू आपण.
खरंच आहे, तुम्ही एक महिना दुकान बंद करा. अरे आंटी, आप बाहर से आए हो यहाँ पर आपका पेट भरने के लिए, बिजनेस करके पेट भरने के लिए. अगर आप दु, आपकी दुकान बंद करोगे, कोई कस्टमर ही नहीं आएगा, तो फिर आपके पास पैसा कहाँ से आएगा? और हम लोग तो खाना ऑनलाइन मंगा सकते हैं. आजकल सब कुछ ऑनलाइन हो गया, ग्रोसरी भी ऑनलाइन हो गया है. क्या कुछ कौन सी ऐसी चीज़ है जो घर पे हम नहीं मंगा सकते? पिज़्ज़ा, बर्गर, ग्रोसरी थिंग्स सब कुछ मंगा सकते हैं ऑनलाइन. और आप बोल रहे हैं कि पाँच छः दिन दुकानें बंद कर दो, ये भूखे मर जाएंगे. आंटी, काय बोलायचं आंटीला? बघा, ही आपली मराठी लोकांची अशी इज्जत, ही आपली अशी अशी लायकी दाखवतात ही लोक आपल्याला की भुके मरतील ही लोक. म्हणून मराठी माणसांनी पण धंदा केला पाहिजे, बिझनेस. जेव्हापासून हा मॅटर चालू झालाय तेव्हापासून वाटतं मारवाडी, गुजराती या लोकांनी वाटतं सगळी जी मराठी आपल्या आया बहिणी आहेत, जे काम करतात घरी जाऊन भांडी घासायचं, त्या लोकांचं त्या लोकांना वाटतं बहुतेक काढून टाकले जे जे मराठी आहेत बहुतेक. तसंच काहीतरी व्हिडिओ माझ्या समोर आलेला, तो आपण बघूया.
झाडू पोछा करते.
चलाने वाली, सब मेहनत करने वाली औरत लोग है. आज ये बेचारी काम पे नहीं गए. देखो, ये सब काम पे जाने वाली औरत बेचारी अपना घर संभालेगी, ये सब कपड़ा उठा के आएगी. काम करने की ड्यूटी लगाएगी, यहीं पे बैठे उनका घर चलता है. सरकार गरीबों के साथ अन्याय जो कर रही है, उसके खिलाफ न्याय करके हमें इंसाफ मिलना चाहिए. हमें इंसाफ मिलना चाहिए. ये गरीब गरीब बहनों को इंसाफ मिलना चाहिए.
काय नाही होत, काय नाही होऊ शकत आपल्या महाराष्ट्राचं जर हे असंच चाललं तर. मला तर असं जेव्हा आपलं मराठी माणूस कोण बिझनेस करतो, म्हणजे आमच्या नात्यातलेच घ्या आता, की कोण बिझनेस करतोय ना, तर मला खूप बरं वाटतं की म्हणजे तो कोणाच्या हाताखाली कामाला नाही, की हां बाबा आपला भाऊ आहे, बिझनेस करतोय, खूप म्हणजे काय ते प्रयत्न करतोय बिझनेस करायचा. आपण मराठी माणसांनी का फक्त जॉब करायचा, आपण का नाही बिझनेस करून पुढे जायचं? कारण जॉब केल्याने एक पर्टिक्युलर फक्त अमाऊंट भेटणार आहे. मी पण सध्या जॉबच करते, पण हाय माझे पण फ्युचर काय प्लॅन्स, मला पण फक्त जॉब नाही करत बसायचं आहे. जर लाईफमध्ये तुम्हाला मोठं व्हायचं आहे, <clears throat> जर एखादी लक्झरी लाईफ तुम्हाला जगायची, तुम्हाला तुमच्या आईवडिलांना आईवडिलांना एखादी लक्झरी लाईफ तुम्हाला द्यायची आहे, तुम्हाला पण मोठी मोठी गाडी स्वतःच्या घेतलेलं बघायचे आहेत, तर तुम्हाला बिझनेस करावाच लागेल. मला नाही आवडत आपले मराठी आई बहिणी दुसऱ्यांच्या घरी जाऊन भांडी धुनी वगैरे करतात, का आपणच करत आहे? कधी बघितलं का त्यांचे लेडीज वगैरे जे बाहेर परप्रांतीय लोक, त्यांचे लेडीज लोक आलेत गुजराती मारवाडी घरी कामाला, असे भांडी वगैरे घासायला आणि लादी वगैरे पुसायला, खूप कमी भेटेल तुम्हाला तसे बघायला, जे पण असेल. पण हे जे आता राजकारण चालू आहे ना, हे खूप भयंकर राजकारण चालू आहे. मराठी माणूस मराठी माणसाशी भिडतोय, मराठी माणूस हिंदू हिंदूशी भिडतोय. हे जे पण राजकारण चालू आहे ना, खूप भयंकर राजकारण चालू आहे. काय करतील पॉलिटिक्सवाले काय सांगता नाहीत. निवडणूक काय जवळ आली की नाही की काहीतरी वेगळं असं विचित्र काहीतरी करतात की आपली माणसं आपल्यामध्येच भांडायला लागतात. याच्या याच्यामध्ये मे मार कोणी कोण खातो, मेलं कोण जातं, तर कॉमन मॅन, आम पब्लिक आपल्यासारखी. नेत्यांचं काय सुद्धा होत नाही याच्यामध्ये, एवढं लक्षात ठेवा. असो, आजचा व्हिडिओ इथंच आपण समाप्त करूया. आणि मराठी बिग बॉस कधी चालू होणार आहे, मला कोणीतरी कमेंटमध्ये सांगा ना की मराठी बिग बॉस कधी चालू होणार आहे. मला मराठी बिग बॉस या सीझनवर, सिक्स सीझनवर करायचं आहे, रिएक्शन अँड रिएक्शन व्हिडिओ बनवायचे आहेत. सो कमेंट करून सांगा ना मला Marathi Bigg Boss season six कधी येणार आहे.
खत्म.